Solapur शहर जिल्हा 42 लोकसभा मतदारसंघात आज शिवा अखिल भारतीय वीरशैव युवक संघटना तथा सेवा जनशक्ती पार्टीचे संस्थापक तथा राष्ट्रीय अध्यक्ष माननीय मनोहर धोंडे सर यांच्या म्हणण्यानुसार महाराष्ट्र राज्यात महाविकास आघाडी यांना खुलं पाठिंबा देण्याचा निर्णय घेण्यात आला. याकरिता सोलापूर सोशल मीडिया जिल्हा अध्यक्ष नागप्पा कोपासर यांच्या माध्यमातून भारत देशाचे माननीय केंद्रीय गृहमंत्री श्री सुशीलकुमार शिंदे साहेब यांची भेट सोबत महाराष्ट्र राज्य काँग्रेस प्रदेश अध्यक्ष श्री नाना पटोले साहेब, श्री चेतन नरोटे, शिवा पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अरविंद बडोणे पाटील, सोलापूर जिल्हा अध्यक्ष राजकुमार सारणे, सोलापूर महानगर अध्यक्ष ओमप्रकाश बाबळे, महांतेश पाटील व इतर शिवामावळे उपस्थित होते. यावेळी नाना पटोले यांनी आम्ही सुशीलकुमार शिंदे परिवार हे वीरशैव आहोत व तसेच देशाचे नेते राहुल गांधी हे देखील वीरशैव समाजात विलीन झाले, त्याकरिता आपण आमदार कुमारी प्रणितीताई शिंदे, सुशीलकुमार शिंदे काँग्रेस यांना प्रचंड मतांनी निवडून द्यावे ही विनंती केली.
तुझा नक्की मग मी रातोरात विचार केला, साहेब तुम्ही मला माझ्या पाठीशी हात डोक्यावरून आशीर्वाद देणार होता तर मी उशीर करणार आहे, उद्या उद्या मी काँग्रेसमध्ये प्रवेश करतो. साहेब मी एवढंच ह्या माध्यमातून सांगतो, माझ्या पाठीशी मानणाऱ्यावर खूप आहे, मी फक्त तुमच्याकडे.
त्याच्यामुळे काँग्रेसला ताकद देण्यासाठी आज स्वतः सिद्धेश्वर भगवान, बसवेश्वर भगवान आणि दोन महादेव आज आमच्याकडे आलेले आहेत. दोन महादेव. या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आपल्या सगळ्यांचे नेते, केंद्रीय माजी गृहमंत्री आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेब, महादेव कोंगनुरेजी, महादेव साहेब जोडेजी, आमचे शहराचे काँग्रेसचे अध्यक्ष सन्माननीय चेतन नरोटेजी, ॲडव्होकेट नंदकुमार पवारजी, जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष आदरणीय राधाकृष्ण पाटील, अशोक भीमजी, अशोक लोकातेजी, या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमचे विजयजी आणि सेवा संघटनेचे राजकुमार साखरेजी, अरविंद पाटील आणि दक्षिण सोलापूर SK फाउंडेशनचे सगळे पदाधिकारी, उपस्थित माझ्या माता बहिणी, आमचे सगळे वडीलधारी मंडळी, युवक मित्र आणि पत्रकार बंधू, आता या प्रचारामध्ये सुद्धा आपल्याला दर्शन होते. आपण पाहिलं की ज्या नरेंद्र मोदींच्या सरकारने राज्यातले सगळे उद्योग गुजरातमध्ये घेऊन गेले, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना बर्बाद करण्यासाठी कुठलीही कसर सोडली नाही. साधा कांदा शेतकऱ्यांचा आपण प्रश्न घेतला तर गुजरातच्या कांदा उत्पादक शेतकऱ्यांना निर्यात विकण्याची परवानगी गेलं तर दुसरी डोळं उघडायला मागे पडतो आपण जे नाही होत. त्यामुळे मी पुन्हा तुमचं मनापासून स्वागत करतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.